नमस्कार. राज्यात महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे. सत्तेसाठी कोण कोणाच्या मांडीवर बसलंय, कोण कोणाशी युती करतंय आणि कोण कोणाला डोक्यावर घेऊन नाचतंय असा अभूतपूर्व गोंधळ सध्या महाराष्ट्र अनुभवतोय. मूल्य, तत्व आणि विचारधारा बासनात गुंडाळून सगळ्याच पक्षांनी कमरेचं सोडून डोक्याला बांधलंय. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय ते मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे. मराठी भाषा आणि मराठी माणूस या मुद्द्यावर एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंना भाजपनं कडवं आव्हान दिलंय. काही महिन्यांपूर्वीच त्रिभाषा सूत्रावरून मराठीचा मुद्दा गाजत असतानाच आता मुंबई कुणाची या नव्या वादाला तोंड फुटलंय. तामिळनाडूमधील भाजपचा स्टार प्रचारक असलेल्या के अण्णामलाई नावाच्या एका फुटकळ नेत्यानं मुंबई महाराष्ट्राची नाहीच असं विधान करून नवा वाद निर्माण केलाय. तामिळनाडू सोडून त्याला इतरत्र फारसं कुणी ओळखत नाहीच, पण त्यानं केलेल्या या बेताल वक्तव्यामुळं मतांच्या मलाईसाठी आसुसलेल्या भाजपला मात्र या अण्णाच्याच लुंगीत तोंड लपवण्याची वेळ आली, हे मात्र तितकंच खरं आहे. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आजच हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी माणसाला सातत्यानं डिवचण्याची एकही संधी भाजप सोडत नाही की काय, अशी परिस्थिती गेल्या काही दिवसांपासून निर्माण झाली. अमराठी मतांवर डोळा ठेवून भाजपनं युपी, बिहार, तामिळनाडू राज्यातील आपले स्टार प्रचारक मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरवले आहेत. त्यातलाच हा के अण्णामलाई. तामिळनाडू वगळता त्याला फारसं कोण ओळखत असेल असं वाटत नाही. गुगलवर सर्च केला असता हा एक माजी I P S असून सध्या भाजपचा प्रदेश उपाध्यक्ष असल्याची माहिती मिळते. तर या अण्णामलाईनं मुंबई ही महाराष्ट्राची नाहीच असं बेछूट आणि बेताल वक्तव्य केलंय आणि ते देखील मुंबईत येऊन. एकीकडे मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार असल्याचा आरोप ठाकरे बंधू करत असतानाच दुसरीकडे जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच राहणार असल्याचं देवेंद्र फडणवीस घसा खरवडून सांगतायत. या पार्श्वभूमीवर अण्णानं हे मलाईदार वक्तव्य करण्यापूर्वी जरा मुंबईचा आणि महाराष्ट्राचा दैदिप्यमान इतिहास जाणून घ्यायचा थोडासा प्रयत्न करायला हवा होता. मुंबईत आलाच होता तर ज्या एकशे सहा हुतात्म्यांनी मुंबईसाठी बलिदान दिलंय ती पाटी तरी किमान बघायची होती. भाषावार प्रांतरचनेनुसार राज्यांची निर्मिती झाली तेव्हा देखील मोरारजी देसाई सारख्यांनी मुंबई गुजरातला जोडण्याचा प्रयत्न केला होता, जो मराठी माणसांना हाणून पाडला होता. ज्या मराठी माणसांच्या घामाच्या आणि रक्ताच्या थेंबातून ही मुंबई उभी राहिली तिचा इतिहास या अण्णामलाईनं जाणून घ्यायला हवा होता. यापूर्वी देखील मुंबई आणि महाराष्ट्राविषयी गरळ ओकणाऱ्यांची अवस्था काय होते हे त्यानं त्याच्याच पक्षाचा खासदार असलेल्या निशिकांत दुबेला एकदा विचारायला हवं होतं. I I T बॉम्बेचं नामकरण नशीब मुंबई केलं नाही असं जेव्हा केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग बोलले तेव्हा त्यांच्या अनुभवातून तू काहीतरी शिकायला पाहिजे होतंस. मी मराठी बोलणार नाही, दम असेल तर महाराष्ट्रातून काढून दाखवा असं बोलणारा भोजपुरी अभिनेता निरहुआ आणि उद्योगपती सुशील केडिया दुसऱ्याच दिवशी मराठी माणसानं गुडघ्यावर आणलेलं तुला आठवत नाहीत का? मुंबईत मराठी माणसांनी नोकरीसाठी अर्ज करू नयेत अशी जाहिरात करणारे आणि मराठी माणसाला घर खरेदी करण्यात आडकाठी करणाऱ्या गुज्जू मारवाडी भैयांची झालेली पळताभुई तुला माहीत नाही का? मुंबई ही केवळ महाराष्ट्राची नव्हे तर देशाची आर्थिक राजधानी आहे. जगातील सर्वात मोठे आर्थिक उलाढाल असणारे शहर आहे. जगातील टॉप दहा शहरात मुंबईचा नंबर सगळ्यात वरती आहे. पण ही प्रगती केवळ चार दोन वर्षात झाली का? त्यासाठी शंभर वर्षाहून अधिक काळाचं योगदान इथल्या मराठी माणसाचं आणि आगरी कोळीसारख्या भूमिपुत्रांचं आहे, हे कुणीही विसरता कामा नये. गेल्या शंभर वर्षात तुम्ही तुमच्या राज्यात मुंबईसारखं दुसरं शहर उभं करू शकला नाहीत, हे तुमचं अपयश आहे. इथं येणाऱ्या प्रत्येकाला ती रोजगार तर देतेच, पण अफाट अशा गर्दीला ती आपल्यात सामावून घेते. कारण जगात आणि देशात नाव कमवायला मुंबईतच यावं लागतं ही वस्तुस्थिती आहे. केवळ मराठी माणसाचं नाही तर मुंबई उभी करण्यात सर्वच जाती धर्मातील लोकांचं मोठं योगदान आहे, हे मराठी माणूस खुल्या दिलानं मान्य करतो. तुमच्या प्रथा परंपरांचा तो आदर करतो, सण उत्सवात तो स्वतः सामील होतो. पण म्हणून तुम्ही त्याच्या अस्मितेला धक्का लावाल तर अटकेपार झेंडे गाडणारे मराठेच होते, हा इतिहास तुम्ही विसरू नका. देशाच्या विकासात तीन लाख कोटीहून अधिकचा जीएसटी देणारे महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. मान्य आहे, या शहराच्या आर्थिक जडणघडणीत तुमचं योगदान आहे. टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी हे मुंबईच्या जीवावरच मोठे झाले, पण जगाला बॉलिवूडची ओळख निर्माण करून दिलेले भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके, भारताला विम्याची ओळख करून देणारे विमा महर्षी अण्णासाहेब चिरमुले, गानसम्राज्ञी लता मंगेशकर, लिटिल मास्टर सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, इतकंच काय संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही माणसं मराठीच होती, हे देखील तुम्ही विसरू नका. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे या घोषणेतील च या शब्दावरून खिल्ली उडवणाऱ्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांना च चं महत्व काय असतं हे भर सभेत ठणकावून सांगणाऱ्या आचार्य अत्रेंचे आम्ही वैचारिक वारसदार आहोत, हे मतांच्या मलाईसाठी लांगून चालन करणाऱ्या त्या तामिळनाडूच्या अण्णामलाईनं लक्षात ठेवावं. मुंबई महानगरपालिकेचा निकाल काय लागेल तो सोळा तारखेला स्पष्ट होईलच, परंतु या निमित्तानं भाजप जे मुंबईत जातीय ध्रुवीकरण करतंय ते भाजपला एक ना एक दिवस महागात पडेल असं सांगावंसं वाटतंय. कारण ठाकरे बंधूंनी ही निवडणूक मराठी भाषा आणि मराठी माणसाच्या अस्मितेची केली हे सत्य कुणीही नाकारू शकत नाही. भाजपची बरीचशी भिस्त ही जरी परप्रांतीय आणि अमराठी मतदारांवर असली तरी मराठी मतदारांची मोठी वोट बँक ही देखील भाजपच्या बाजूने आहे, हे देखील तितकंच सत्य आहे. आणि याच वोट बँकेचा विचार करता जर अण्णामलाईसारखे टुकार नेते मुंबईत येऊन मराठी माणसाला डिवचण्याचं काम करत असतील तर मराठी माणूस भाजपपासून दूर जायला आता वेळ लागणार नाही. नव्हे, मराठी माणसाने तो विचार आता करायलाच हवा, जेणेकरून निशिकांत दुबे, जितेंद्र सिंग, अण्णामलाई सारख्यांना ती एक मोठी चपराक असेल. इथं राहणारा प्रत्येक जण हा शरीरानं आणि मनानं पक्का मुंबईकर आहे. मुंबईवर ओढावलेल्या यापूर्वीच्या अनेक बिकट परिस्थितीत त्यांना आपलं ते स्पिरिट वेळोवेळी दाखवून दिलंय.
पंच्याण्णव टक्के मुंबईकरांना मराठी भाषा आणि मराठी माणसाबद्दल कोणतीच अडचण नाही. जी काही अडचण आहे ती बाहेरून मुंबईत येऊन चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्यांना आहे. अगदी इथं येऊन मोठे झालेले दिग्गज अभिनेते अमिताभ बच्चन, गोविंदा, सुनील शेट्टी, मिथुन चक्रवर्ती सारखे कलाकार देखील मराठी भाषा आणि मराठी माणसांबद्दल आदराने बोलतात, कारण त्यांना माहीत आहे या मुंबईनं त्यांना आपली ओळख करून दिली आहे. त्यामुळं प्रसंगी दिल्लीचं तख्त पलटवणाऱ्या मराठी माणसाला दुबे, केडिया, अण्णा मलाई सारख्यांनी वेळीच ओळखावे, अन्यथा भाजपची अवस्था आ बैल मुझे मार यासारखी होईल, हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज पडणार नाही.